आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नांदेड बँड्समन पोलीस भरतीचे जे चाळीस जी के आहेत, आज आपण ते जी के घेणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक बघा. जी के जे असतात ते परत परत रिपीट होत असतात आणि हे जी के तुम्ही पाठच करून ठेवा, शंभर टक्के तुम्हाला पुढल्या पेपरला रिपीट पडणार आहेत. आणि आपण जेवढ्या चालू घडामोडी व्हिडिओ व्हिडिओच्या सिरीज घेतल्यात तुम्ही त्यातल्या ओपन करून बघा. ह्या जे आठ currentaffairs आलेले आहेत ते आपल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण टाकलेले आहे पेपर याच्या अगोदर. चला आपण सुरुवात करूया प्रश्नाला, कारण चाळीस प्रश्न आहेत. बघूया आपण पुढे. प्रश्न पहिला आहे, भारताच्या लोकसभेच्या पहिला महिला सभापती कोण आहेत? ऑप्शन क्रमांक ड मीरा कुमारी. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्य दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख सध्या कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक क नवल बजाज. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न प्राप्त आहे? तर ऑप्शन क्रमांक अ नऊ जणांना मिळालेला आतापर्यंत. प्रश्न चौथा आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल ट्रेनिंग कॉलेज कुठे आहे? ऑप्शन क्रमांक ब मुदखेड मुदखेड ह्या ठिकाणी आहे. प्रश्न पाचवा आहे, नांदेडमध्ये गरम पाण्याचे झरे कुठे आहेत? तर ऑप्शन क्रमांक ब उनकेश्वरमध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा, आसना व गोदावरीच्या संगमावर कोणते देऊळ आहे? ऑप्शन क्रमांक ब त्रिकूट गणेश. हा जिल्हा विशेषवर विचारलेला आहे. चला प्रश्न सातवा बघूया. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? ऑप्शन क्रमांक अ इचलकरंजीला म्हणतात. आणि तुम्हाला माहिती आहे इचलकरंजी आता महापालिका आहे, महानगरपालिका आहे, अठ्ठावीसावी. हा पॉईंट लक्षात ठेवा, अठ्ठावीसावे आहे, माहीत असावं आपल्याला सगळ्यांना. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील उं उंचीनुसार दुसरा स्थान असलेले शिखर कोणते? तर साल्हेर, ऑप्शन क्रमांक अ. आणि पहिला म्हटलं तर काय ते को कळसुबाई, बरोबर. चला प्रश्न नववा, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर हा काय सोपा आहे, कॉमन प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ड शेकरू. प्रश्न दहावा आहे, रिझर्व्ह बँकची स्थापना कधी झाली? आपण जे करंट अफेअर घेतलेलं त्यात मी प्रश्न विचारला, रिझर्व्ह बँकेवर मी प्रश्न टाकलेला, साईडला मी जे स्पष्टीकरण दिलं त्या हा त्यात प्रश्न टाकलेला होता. आता आपला उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क एकोणीसशे पस्तीसला झालेला आहे. अकरावा प्रश्न, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये खालीलपैकी कोणता विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही? हा जिल्हा विशेषवर आहे, त्यामुळे काही ह्याच्यात लक्ष घातलं तर चालते, बाकीचं पाठ करा. जिल्हा विशेष पडत नसतो, ते त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यालाच पडला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ लोहा. प्रश्न बारावा, प्रश्न क्रमांक बारावा बघूया.
भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणते? ऑप्शन क्रमांक क पद्मभूषण. पहिले कोणते तर भारतरत्न, दुसरे ऑप्शन क्रमांक ब पद्मविभूषण. एक I am P point लक्षात ठेवा, भारतरत्न आणि पद्मविभूषण हे एकाच वेळी म्हणजे एकोणीसशे चोपन्न चालू झालेले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक अ नंदीग्राम हे नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव होते. प्रश्न चौदा, बॉक्साईट या खनिजापासून कोणता धातू मिळवला जातो? तर कोणता? ॲल्युमिनियम. ऑप्शन क्रमांक क. प्रश्न पंधरा आहे, महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीची लांबी किती? तर ऑप्शन क्रमांक ड सातशे वीस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राचे राष्ट्रगीत महाराष्ट्रगीत. प्रश्न सोळा काय आहे? महाराष्ट्राचे महाराष्ट्रगीत कोणी लिहिले आहेत? ऑप्शन क्रमांक ब कृष्णराव साबळे. प्रश्न सतरावा, खालीलपैकी कोणता प्राणी महाराष्ट्रात आढळत नाही? प्रश्न चौथा, चौशिंगा हा जो प्राणी आहे आपल्या महाराष्ट्रात आढळत नाही. प्रश्न क्रमांक अठरा, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक क डी वाय चंद्रचूड आहेत. प्रश्न एकोणीस, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेल्या केंद्रशासित प्रदेश कोणता? तर ऑप्शन क्रमांक अ लक्षद्वीप. प्रश्न वीस, महाराष्ट्र भूषण पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवमध्ये सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? ऑप्शन क्रमांक ब पु ल देशपांडे यांना देण्यात आला. एकविसावा प्रश्न, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेले मारा पहिले मराठी चित्रपट कोणते? तर कोणते? ऑप्शन क्रमांक अ श्वास. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक भारताच्या भारतात घेण्यात आली होती, ती कितव्या लोकसभा निवडणूक होती? लक्षात ठेवा, हा पण मी लोकसभेवर जो नुसतं सेपरेट बनवलेला करंट, त्यात मी हा प्रश्न भरपूर याच्यावर पूर्ण डिटेल दिलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेले आहेत, बाकीचे सगळे जेवढे आपण आजपर्यंत जे घेतले आहेत ते तुम्ही चेक करून परत तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेला आपल्या व्हिडिओच्या बाहेर कुठलाही करंट जाणार नाही याची मी गॅरंटी देतो. तर ऑप्शन क्रमांक बावीस, प्रश्न क्रमांक बावीसचं ऑप्शन आहे ब अठरावी लोकसभा. ठीक आहे. तेविसावा प्रश्न, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर कोणाला? ऑप्शन क्रमांक क खान अब्दुल गफार खान. प्रश्न चोवीस, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर कोणी लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक ब संत ज्ञानेश्वर. प्रश्न पंचवीसावा, दोन हजार तेवीसमध्ये ब्रिक्स परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? ऑप्शन क्रमांक ब दक्षिण आफ्रिकामध्ये करण्यात आली होती.
प्रश्न सव्वीस, भारतीय पुरुष क्रिकेट संघाने खालीलपैकी कोणता चषक जिंकलेला नाही? तर कोणता जिंकलेला नाही आहे? ऑप्शन क्रमांक जागतिक कसोटी अजिंक्यपद हा हा अजिबात जिंकलेला नाही आहे. परत सत्तावीसावा प्रश्न, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? सोळा तालुके आहेत. लक्षात ठेवा, सर्वाधिक तालुक्यामध्ये हा नांदेड पण येतो. दोन आहेत, त्यातला हा एक आहे, सोळा सोळा असणार आहे. ठीक आहे. अठ्ठावीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा नांदेड जिल्ह्यास लागून आहे? तर कोणत्या? तर तेलंगणा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, नांदेड जिल्ह्यातील होट्टल येथील सिद्धेश्वर मंदिर हे कोणाच्या काळात मंदिर बांधलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक ड चालुक्यकालीन आहे. प्रश्न तिसावा, महाराष्ट्राच्या प्रथम महिला मुख्य सचिवपदी कोणाची निवड झाली? तर सुजाता सौनिक. तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक भरपूर तीन चार वेळा करंट अफेअरमध्ये फिरलेला हा प्रश्न आपल्यात. ठीक आहे, तो इथं पण पडलेला आहे. मी तुम्हाला माहितीच म्हटले आपल्या करंट अफेअरमधले आठ प्रश्न आहेच आहे इथं यात पडलेले आहेत. तुम्ही जाऊन बघा पहिल्याचे व्हिडिओ, तुम्हाला घावेल त्यात. ठीक आहे. एकतीसावा प्रश्न आहे, गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? कोणती? मांजरा. आणि अजून एक I am P, जे दो भारतात भारतात म्हणतो सॉरी महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करते, कोणती? तर मांजरा. तर मांजरा काय करते, महाराष्ट्रातून परत बाहेर जाते, गडचिरोलीमध्ये परत प्रवेश करते, अशी अशी दोन वेळा प्र प्रवेश करते. त्यात तुम्ही नर्मदा म्हणू शकता, मांजरा म्हणू शकता. ठीक आहे. परत चला प्रश्न बत्तीसावा, कंधार येथील भुईकोट किल्ला हा किल्ला कोण कुठे कोणाच्या काळात बांधलेला आहे किंवा कोणाच्या काळात पूर्ण झालेला आहे? ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीसचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड राष्ट्रकूटकालीन आहे. हे ब लक्षात ठेवा, हे जे आहेत ना इतिहास पाठ करून ठेवा. तुम्हाला हे जम्बोमध्ये त्यांनी आहेत ते सिरीजवर त्यांनी लावलेले आहेत, तुम्ही त्यात बघू शकता. मागाशी पण आपला असंच बघा इथं का बघितलं हॉटेलचं गेले काय चालुक्यकालीन, नंतर आलं कंधार भुईकोट किल्ला, तो कुठला राष्ट्रकूटकालीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, नांदेडमधील रामगड हा किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर कोणत्या? तर माहूर तर माहूर माहूर तालुक्यात आहे. प्रश्न चौतीसावा, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर किनवट तालुक्यात आहे. प्रश्न पस्तीसावा, कयाधू ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कुठल्या? तर पैनगंगा. प्रश्न क्रमांक छत्तीस, नांदेड येथील तख्त सचखंड गुरुद्वार हा खालीलपैकी कोणत्या राजाने बांधला आहे? तर कोणत्या राजाने बांधला आहे? ऑप्शन क्रमांक क महाराज रणजित सिंह यांनी. प्रश्न सदतीसावा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? ऑप्शन क्रमांक ब स्वामी रामानंद तीर्थ. हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झाला, हे पाठच असेल पाहिजे. परत आला पहा अडतीसावा प्रश्न, पॅरिस, जो आपण व्हिडिओ घेतला त्यातला. काय आहे? पॅरिस येथे घेत अस असलेले ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही स्पर्धा इतिहासातील कितवी स्पर्धा आहे? तर कितवी आहे? तर तेहतीसावी आहे. ठीक आहे. प्रश्न एकोणचाळीस आहे, इडिस इजिप्ती या डासाची मादी चावल्याने कोणता रोग होतो? तर डेंग्यू रोग होतो.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेता साहित्यिक यांचे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक डी वि सा खांडेकर. हे प्रश्न तुम्ही पाठ करा, सारखं सारखं बघा. ठीक आहे. हा प्रश्न खूप I am P आहे आणि रिपीट रिपीट पडत असतात. येणाऱ्या पेपरला शंभर टक्के तुम्हाला उपयोग येईल. जर व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करत चला. तुम्हाला कोणता व्हिडिओ, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला टाकतो. पेपरला शंभर टक्के सांगतो, आपल्या बाहेरचं करंट अफेअर किंवा आपण जे जी के टाकीन त्याच्यातलं बाहेरचं येणारच नाही, कारण हे रिपीटेड प्रश्न येतात आणि करंटला ठरलेले आहेत ते ठराविक टॉपिकमधलं टाकतात म्हणजे टाकतातच. चला परत आपण नवीन व्हिडिओ घेऊन भेटू नवीन पेपरचे. ठीक आहे, धन्यवाद आजच्या पुरतं.